नरखेड शहरात सध्या मोकाट जनावरांची संख्या वाढलेली आहे. यामध्ये कुत्रे आणि डुकरा हे जनावरं भर रस्त्यात फिरत असतात. त्यामुळे लहान मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना या जनावरांचा खूप त्रास होतो आहे. हे मोकाट कुत्रे पायी चालणाऱ्या नागरिकांवर आणि मुलांवर अचानक हल्ला करतात, ज्यामुळे शहरातील नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. शाळेत जाणारे विद्यार्थीसुद्धा या मोकाट कुत्र्यांपासून त्रासलेले आहे. गावात ठिकठिकाणी मोकाट डुकरासुद्धा पाहायला मिळतात, ज्यामुळे रोगराई पसरण्याची शक्यता जास्त असते. गावातील नागरिकांची नरखेड नगर प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी अशा मोकाट फिरणाऱ्या जनावरांचा काहीतरी विल्हेवाट लावा.